नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातली वाहतूक व्यवस्था ही सुधारली पाहिजे, आर टी ओची संख्या वाढली पाहिजे. त्यासाठी एक कायदासुद्धा झालेला आहे, करून घेतलेला आहे की प्रत्येक महापालिका क्षेत्रासाठी एक आर टी ओ आणि दोन तालुक्याच्या ठिकाणी एक आर टी ओ आणि इथं सहाय्यक परिवहन अधिकारी ही कार्यालये चालू करणं फार गरजेचं आहे. आता ते deputy R T O, R T O ही पदं नसली तरी चालतील आणखीन, पण इथं शासनाला प्रथम पंधराशे कर्मचाऱ्यांची भरतीसाठी बी करावी लागेल. अजून पाचशे इन्स्पेक्टरची आवश्यकता आहे. पण जर दोन ठिकाणच्या कार्यालयाची तालुक्याच्या ठिकाणी एक सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय झालं तर हे सगळं आता ऑनलाईनच काम चालत असतं, डेटा सगळा एकच असतो आहे सर्व ठिकाणचा. पण आर टी ओची जबाबदारी काय आहे? वाहनांच्या नोंदणी करणं, वाहनांची तपासणी करणं किंवा काही दोषी वाहनं आहेत त्यांच्यावरही कारवाई करणं, म्हणजे इथं मनुष्यबळही पाहिजे. आणि मग तसं आपण सांगली जिल्ह्यातसुद्धा चार पाच अजून पाच आर टी ओ होणं गरजेचं आहे. पालघर जिल्ह्यातसुद्धा एकूण पाच आर टी ओ लागतील. कराडचं आर टी ओ जर झालेलं आहे ते पाटण तालुका आणि कराड तालुका याच्यासाठी झालं आहे. इस्लामपूरचं जे आर टी ओ होणार ते शिराळा तालुका आणखीन वाळवा तालुका म्हणजे इस्लामपूर तालुका, ह्या दोन तालुक्यासाठीच होणार. शासनानं जागा द्याव्यात आणि ही सी आर एस योजनेअंतर्गत बांधावीत शासनानं, की फटाफट ही कामं होतील. तर आता मीरा भाईंदरचा जो अठ्ठावन्न नंबर कोड झालेला आहे तो मीरा भाईंदर नगरपालिकेसाठी चालू झालेला आहे, म्हणजे ते प्रोसेस मी आलं आलेलं आहे. वर्षा दीड वर्षात ते कार्यालय चालू होईल असं काही नाही की प्रक्रिया चालू होते त्याची. आणि आता पालघर जिल्ह्यासाठी सुद्धा आर टी ओ कार्यालय मंजूर झालेलं आहे. एकवीस मे दोन हजार पंचवीसला ही अधिसूचना शासनानं काढलेली आहे. पंचवीस मे दोन हजार एकवीसला मंजुरीची अधिसूचना काढलेली आहे. आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा शासनानं केलं पाहिजे. म्हणजे आता हे काय आहे, आर टी ओ अधिकारी जर तिथं नुसते असतील तर तेही सारखा झोल करत असतात. पासिंग केल्यावर ते फिटनेस बी जोडत नाहीत, पैसे खाल्ल्याशिवाय काम करत नाहीत. तर इन्स्पेक्शन मशीन ह्या प्रत्येक ठिकाणी आल्या पाहिजेत. की आता ठाण्याला एक चार मशीन शासनानं बसवा, ते काम चालू केलेलं आहे, त्याने तिथं बसतील. अंधेरीला एक पाच मशीन बसवा की मुंबईसाठी त्या उपयोगाच्या येतील. Mira Bhayandar R T O Bhayandar R T O मंजूर झालं, तिथं शासनानं एक मशीन मंजूर केलेली आहे. आणि आता पालघर साठी जे आर टी ओ कार्यालयाला मंजुरी मिळालेली आहे तिथं एक मशीनची परमिशन दिलेलं आहे. ॲक्च्युली दोन दोन मशीन पाहिजे आहेत, म्हणजे नऊ मिनटात फिटनेस त्याचं ऑनलाईनला थेट जुडेल आणि मशीनद्वारे इन्स्पेक्शन होईल. आणि रिक्षा टॅक्सीचं परवानाधारक हजार लागतो, त्याच्यामुळे त्याचे आधुनिक तंत्रज्ञानावरती त्याचं आधार ओ टी पीद्वारे तिथं पासिंग करता येईल, त्याचा फोटो येईल परवानाधारकाचा, त्याला तिथं हजर राहाव राहावंच लागतं. हे आर टी ओवाले काय आहे, पाचशे रुपये खातात आणि ते मग पासिंग करत नाहीत. हा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघा आणि आणि पूर्ण ऐका आणि शेअर करत जावा, एकमेकाला माहिती कळेल तुम्हाला. तर पालघर आर टी ओचा कोड नंबर जो मिळालेला आहे त्याला साठ नंबर एम एच साठ हे आर टी ओला मान्यता मिळालेली आहे. एकवीस मे दोन हजार पंचवीसला शासनानं नोटिफिकेशन काढलेलं आहे. म्हणजे कारवाई आता चालू झालेली आहे की एक वर्षभरात तिथं जागा मिळणं किंवा तशी कायद्यात तरतूद बी असते की शासनाची कुठली तरी जागा इमारत जर असेल समजा महापालिकेची, नगरपालिकेची किंवा पी डब्ल्यू डीची, म्हणजे कुठली शासनाच्या विभागाची जी बिल्डिंग असेल ती रेंट पद्धतीनं ते घेऊ शकतात आणि तिथं कार्यालय हे चालू होऊ शकतं. त्याच्यामुळं पालघर तालुक्यातील दोन तालुके बाजूचा एक तालुका घेऊन दोन तालुक्याचं जर त्यांनी ही केलं तर तिथली वाहतूक व्यवस्था सुधारेल. आता सगळीच लोकं म्हणतात की आर टी ओ जास्ती खोलायची काय गरज आहे, काय वाहनांची संख्या एवढी तुफान वाढत आहे, ह्या सगळ्या आता सुविधा झालेल्या आहेत, वित्त सुविधा झालेल्या आहे, कर्ज पुरवठा करणारे लोकं पुढे येत असतात. बँका पतपेढ्या आता पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही, व्यवस्था लोकांना झाली, त्याच्यामुळं प्रत्येकजण आता गाडी घेतो आहे आणि त्यांचं कंट्रोल झालं पाहिजे, नोंदी झाल्या पाहिजे, त्यांचं वेळच्या वेळी तपासणी झाली पाहिजे, त्यांची कागदपत्र अपडेट आहेत का नाही ती अपडेट करणं वगैरे ह्या बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यात कायदेशीर बाबी असतात. आणि जलद गतीनं हे काम झालं पाहिजे, पारदर्शकतेनं झालं पाहिजे. आणि एरिया जर मोठा असेल, एका जिल्ह्याचा जर एरिया असेल तर ते आर टी ओ अधिकारी मग नुसता लोचाच करत बसत असतात तिथं. तर सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय म्हणजे इथं डेप्युटी आर टी ओ किंवा आर टी ओ ह्यांची काय गरज नाही, ही पदंसुद्धा नकोच आहेत. पण सहाय्यक परिवहन अधिकाऱ्यांना आता मोठी संधी आहे, हे शेवटचं पदच राहून द्या. आणि तिथं दोन सहाय्यक परिवहन अधिकारी, सहा इन्स्पेक्टर आणि तीस कर्मचारी एवढं असेल ते उत्कृष्ट पद्धतीनं ऑनलाईननं ते काम दोन तालुक्यातलं व्यवस्थित करतील, लोकांना जलद गतीनं सेवा मिळेल आणि तिथली वाहतूक व्यवस्थेवरती दोन तालुक्यापुरतेच ते कार्यालय नियंत्रण करू शकतं. वाहनांची संख्या ही वाढतच आहे. ग्रामीण भागातसुद्धा आता घरटी एक दोन एक दोन कोणाची मोटरसायकल आहे, कोणाचा महिलासुद्धा ह्या क्षेत्रात उतरलेले आहेत पुढं, त्यांच्याकडे सुद्धा आता फोर व्हीलरचे लायसन आहेत, फोर व्हीलर गाड्या आहेत, पुन्हा टू व्हीलर गाड्या आहेत प्रत्येकानं. आणि व्यावसायिक वाहनंसुद्धा आता महिलासुद्धा पुढं यावं लागलेले आहेत, रिक्षा आहे, टॅक्सी आहे, म्हणजे ह्याच्यातसुद्धा त्यांचं कामकाज चालू झालेलं आहे आणि प्रत्येकाला वाहन घ्यायची इच्छा झालेली आहे. आणि वाहन घेताना आता एक सोपी प्रक्रिया झालेली आहे. बँका बी धडाडा पटापट कर्ज देत आहेत, धनानं वाहनं विकली जात आहेत, अनेक कंपन्यांची वाहनं ह्या स्पर्धेच्या युगात पुढं येत आहेत आणि लोकं मग नवीन नवीन स्वीकारायला लागलेले आहेत. आणि त्यासाठी दोन तालुक्याच्या ठिकाणी आर टी ओ कार्यालय जर होणं हे फार गरजेचं आहे. कराडचं आर टी ओसुद्धा दोन तालुक्यासाठीच झालेलं आहे. आता इस्लामपूरलासुद्धा होईल मंजुरी, म्हणजे शिराळा तालुका आणखीन इस्लामपूर तालुका ह्याच्यासाठी. आता पालघरचं झालं आहे, मंजुरी काढलेली आहे सरकारनं आता एकवीस मे दोन हजार पंचवीसला हे नोटिफिकेशन काढलेलं आहे. वर्षा दीड वर्षात चालू होईल. भाईंदरचं काढलेलं आहे, भाईंदरचं बी वर्षा दीड वर्षात, म्हणजे लोकांना लांब जाण्याचा काही त्रास नाही, पटापट कामं होतील, जलद गतीनं कामं होतील. ऑनलाईन प्रक्रियेनं हे साधी सोपी प्रक्रिया होईल. प्रत्येकानं ऑनलाईन आता करायला बी शिकलं पाहिजे, ऑनलाईननं आपलं काम केलं पाहिजे. आर टी ओची संख्या वाढणं गरज गरजेचं आहे. आता बरीचशीच लोकं म्हणतात ऑनलाईन झालं तर आर टी ओला आपलं वाहन, आर टी ओला वाहनं दाखवावी लागतात. ऑनलाईननं सुद्धा मोठ्या पद्धतीनं घोटाळे बी होत असतात, असं काही नाही. आता ते आपण वाहनं ट्रान्सफर करतो त्याच्यात सह्यातनी एवढे डिपर यायला लागलेत, कोणीही कशीही काही कुणाची वाहनं आहेत काय कुणाचं ते एकोणतीस नंबर तीस नंबर जोडायचं, आधार कार्ड पॅन कार्ड नंतर तिथंही करायचं. मग ते आर टी ओवाल्यांना बी भ्रष्टाचाराला कुरण घावतं आहे सगळं. त्याच्यावरती सुद्धा आता ऑनलाईन प्रक्रियेवरती सुद्धा बऱ्याचशाच काय ह्या शासनाला काळजीपूर्वक काम करावं लागणार आहे. तर पालघर जिल्ह्यातील जनतेला आता जे विरार आर टी ओला यावं लागत होतं ते आता यावं लागणार नाही. भले वर्ष दीड वर्ष जाईल अजून, मी असं म्हणत नाही नोटिफिकेशन काढलं की लगेच ते चालू झालं उद्याच्या उद्या असं, पण एक दोन वर्षाचा कालावधी जातो पूर्ण ताकदीनं कार्यालय चालू होण्यासाठी. हेही प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि दोन तालुक्याच्या ठिकाणी आर टी ओ, एका महापालिका क्षेत्रासाठी एक आर टी ओ, म्हणजे पालघर जिल्ह्यात सुमारे दहा तालुके आहेत आणि दोन तालुक्यानं म्हटलं तर पाच आर टी ओ कार्यालय. आता वसई विरार जे R T O Vasai R T O आहे त्याला आपण विरार आर टी ओच म्हणतो, तर ते वसई विरार महापालिकेसाठी हो चालणार ते. आता लोकं म्हणतात काय करायची गरज आहे, वसई विरार पालघरपर्यंत लोकवस्ती तुफान वाढू लागलेली आहे, वाहनांची संख्या वाढू लागलेली आहे, आणखीन इंडस्ट्री एरिया बी वाढू लागलेला आहे, लोकसंख्या झपाट्यानं वाढते आणि वाहन खरेदी करण्याचा ओघ हा मोठा वाढलेला आहे आणि त्याच्यावरती नियंत्रण आलंच पाहिजे आणि लोकांची कामं जलद गतीनं ही झाली पाहिजेत. आता आपण म्हणतो वाहन टेस्टिंगलासुद्धा आपल्याला तिथं जावं लागतं. काही वेळेला बरेचसेच कागदपत्र असे लागतात ऑनलाईन झालं तरी प्रॅक्टिकली तिथं उभा राहावं लागतं. आता वाहनाची टेस्ट, चालकाची टेस्ट घ्यायला आर टी ओला जावंच लागतं, त्याला टेस्ट घ्यावीच लागते. पण आधुनिकरणातून ऑनलाईनद्वारे हे काम सोपं कसं होईल, जलद गतीनं होईल आणि छोटी छोटी कार्यालये, सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय दोन तालुक्याच्या ठिकाणी जर हे होणं काळाची गरज आहे. आणि जर अशी राज्यात अडीचशे कार्यालये होऊ शकतील सगळी, जो साडेतीनशे तालुके आहेत आणि तीस पस्तीस महापालिका आहेत, त्याच्यामुळं जलद गतीने कामं होतील. पालघरच्या आर टी ओच्यामुळं एक दिशा मिळालेली आहे. आता येणाऱ्या काळात ह्याच्यासुद्धा ती आर टी ओ बनवायची कशी, किंवा स्पॉन्सर पद्धतीनं बनवता येतील का, किंवा सी आर एस योजनेच्या फंडातून ही बनवता येतील का, म्हणजे ही कार्यालयं लवकर लवकर चालू होतील. जर ह्या शासनाच्या जागा मिळणं किंवा काही अशा बऱ्याच गोष्टी हे होतात, तर शासनानं जर जागा तात्काळ प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी उपलब्ध करून दिल्या तर सी आर एस योजनेअंतर्गत ही कार्यालयं अगदी सहा महिन्यातच चालू होऊ शकतात. म्हणजे सी आर एस योजनेकडे फंड हा भरपूर मिळू शकतो. अशा बी काही गोष्टी असतात. तर पालघर जिल्ह्यासाठी स्वतंत्र आर टी ओ कार्यालय झालेलं आहे आणि त्याचा कोड नंबर एम एच साठ. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट बी करत जावा. धन्यवाद.